नमस्कार, Sangava News मध्ये आपलं सहर्ष स्वागत. pimpri Chinchwad महानगरपालिका प्रशासनाने अलीकडेच एक नवीन विकास प्रारूप आराखडा जाहीर केला होता. या प्रारूप विकास आराखड्यामध्ये अनेक घरं बाधित होणार होते, अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त होणार होते. हा जो कालबाह्य ठरलेला DP आहे तो रद्द व्हावा यासाठी अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे निघाले आणि विधानसभेमध्ये चिंचवडचे आमदार यांनी औचित्याचा प्रश्न उपस्थित करून येथील स्थानिक लोकांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. येथील स्थानिक लोकांना जे DP मध्ये बाधित होत आहेत, जे संबंधित रहिवासी आहेत यांना प्रॉपर्टी कार्ड मिळावा असा मुद्दा त्यांनी मांडलेला होता. परंतु आतापर्यंत प्रशासनाकडून तसं काहीही शाश्वती मिळालेली नाही. याच संदर्भात pimpri Chinchwad शहरातील Thergaon मध्ये ग प्रभाग कार्यालयासमोर साखळी उपोषणाचं आयोजन केलेलं आहे. घर बचाव संघर्ष समितीच्या वतीनं साखळी उपोषणाचं बेमुदत आयोजन केलेलं आहे. या उपोषणकर्त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते जाणून घेण्यासाठी थेट जाऊया pimpri Chinchwad शहरातील Thergaon येथे, ज्या ठिकाणी साखळी उपोषणाचं आयोजन केलेलं आहे. उपोषणकर्त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते जाणून घेऊया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ जय! जिजाऊ! छत्रपती संभाजी महाराज की! राजमाता राष्ट्रमाता माता जिजाऊंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, अरे DP रद्द झालाच पाहिजे, अरे DP रद्द. pimpri Chinchwad महानगरपालिकेने जो प्रारूप विकास आराखडा जाहीर केलेला आहे त्या संदर्भामध्ये सूचना हरकती वगैरे या प्रशासनाने मागितल्या. सूचना हरकती प्रचंड मोठ्या प्रमाणात 50,000 पेक्षा अधिक सूचनांनी हरकती घेण्यात आल्या, परंतु 50,000हून अधिक हरकती गेल्या असताना सुद्धा हा DP तात्काळ रद्द करणं अपेक्षित होतं. परंतु पुढच्या प्रक्रियेमध्ये अडकवून ह्या पिंपरी चिंचवडकरांची फसवणूक करण्याचा हा कुटील डाव इथल्या प्रशासनाकडनं आणि स्थानिक लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून चालू आहे. त्याचं उदाहरण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ज्या पद्धतीनं आता ह्याच्यामध्ये प्रामाणिकपणानं अमित गोरखेंनी विधान परिषदेमध्ये आपला ज्या पद्धतीनं मुद्दा मांडला, म्हणजे लक्षवेधी मांडली, त्या पद्धतीनं इथला जो Thergaon चा प्रश्न आहे, वालेकरवाडीचा, बिजलीनगरचा जो प्रश्न आहे, ज्या मुळात प्रॉपर्टी कार्डसाठी हा जो लढा आहे आणि हा DP रद्द करण्यासाठीचा जो लढा आहे, म्हणजे आमच्या लोकप्रतिनिधींनी, आमच्या आमदारांनी हा जो विषय आहे हा लक्षवेधीच्या माध्यमातून मांडणं गरजेचं होतं आणि त्याला उत्तर त्या संबंधित नगर विकास खात्याच्या मंत्र्यांनी देणं अपेक्षित असताना त्याच्यावरती उद्योग मंत्र्यांनी त्या लक्षवेधीला उत्तर दिलं आणि आमच्या प्रॉपर्टी कार्डचा जो विषय होता त्यांनी लक्षवेधी न मांडता औचित्याच्या मुद्द्यामध्ये औचित्याचा मुद्दा म्हणून त्यांनी मांडला, ज्या औचित्याच्या मुद्द्याची कुणी दखल घेत नाही किंवा कुठलाही मंत्री त्या औचित्याच्या मुद्द्याला उत्तर देण्यासाठी बंधनकारक नसतात, बांधील नसतात. आणि अशा त्या क्लिप असतील, व्हिडिओ असतील, लोकांमध्ये दाखवून किंवा फिरून लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा, जे की न केलेल्या कामाचा समज लोकांमध्ये पसरवण्याचा प्रकार सध्या चालू आहे. म्हणजे एकीकडं लोकांना असं दाखवायचं की आम्ही तुमच्या सोबत आहे, परंतु सभागृहामध्ये सुरुवातीपासून ज्या पद्धतीने झालं त्याच पद्धतीने परत होत आहे. सुरुवात सभागृहामध्ये ठाम भूमिका मांडायची नाही आणि इथं मात्र सांगायचं की मी तुमच्या सोबत आहे, हे कुठं तर चुकीचं घडतंय आणि याला हे सगळे पाठीमाग ह्या DPला पाठीशी घालतायत आणि मूक संमती देऊन लोकांना इकडे बोलल्यासारखं दाखवायचं आणि इकडे मात्र DPची प्रक्रिया पूर्ण करायची. हा डाव आता जनतेने ओळखला पाहिजे आणि ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांना यांचा कुटील डाव, यांचा हा खोटारडेपणा लोकांच्या समोर उघड करण्याचा प्रयत्न स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळीच्या माध्यमातून कायम केला गेलाय आणि इथल्या लोकांसाठी कायम स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळ लढत आलेली आणि उभा राहिलेली आहे. त्याच्यामुळं हा जो खोटेपणा आहे हा उघड करून हा जो DP त्वरित रद्द केला पाहिजे आणि प्रामाणिकपणानं आमच्या प्रॉपर्टी कार्डचा विषय मार्गी लागला पाहिजे. याच्यासाठीच आमचं हे गांधीजींच्या मार्गानं, शांततेच्या मार्गानं आमचा घराचा सत्याग्रह चालू आहे. हे साखळी उपोषण या इथं आम्ही बसलेलो आहे. आजचा हा दुसरा दिवस आहे.
याचं काय तुम्ही टाइम लिमिट ठेवलंय का, कसं आहे, किती दिवसांसाठी आहे काय?
याचा टाइम लिमिट आम्ही ठेवलेला नाही, कारण याच्यासाठी की आम्ही हा जो या सरकारमधल्या किंवा ह्या लोकांनी जो कायम फसवणूक केलेली आहे ही फसवणूक लोकांच्या समोर गेली पाहिजे आणि या सरकारला सुद्धा कळालं पाहिजे की हा जो जनक्षोभ आहे, ही लोक आहेत हे प्रचंड प्रमाणात चिडलेली आहेत. त्याच्यामुळं जो DPच मुळात बेकायदेशीर आहे, म्हणजे दोन वेळेस हा रिवाईज केलेला DP आहे. कुठलाही DP अशा पद्धतीने बेकायदेशीरपणानं रिवाईज करता येत नाही. तो दोन वेळेस रिवाईज करून आता तिसरी वेळेस परत रिवाईज केला जातोय. हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने हा कारभार चालू आहे. हे प्रशासन आणि हे लोकप्रतिनिधी मिळून इथल्या लोकांच्या घरावरती बुलडोजर चालवण्याचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत. फक्त लोकांना भूलथापा देऊन लोकांना शांत करण्याचं काम खाल्ल्या माध्यमातून करतायत, ग्राउंड फ्लोअरला करतायत, परंतु शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून मात्र कायदेशीर प्रक्रियेत मात्र हे बसवण्याचा प्रयत्न हे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन करत आहे. याच्या विरोधामध्ये प्रचंड मोठं आंदोलन उभा करण्यासाठी आत्ताची ही सुरुवात आहे. सगळ्यात महत्वाचं बघा, लोकांचा तुम्ही मूलभूत प्रश्नाकडे अगोदर विचार केला पाहिजे. लोक सर्वसामान्य लोकांचा तुम्ही विचार केला पाहिजे. आमचं म्हणणं हेच आहे, ज्या ज्या गोष्टीसाठी तुम्ही ज्या जमिनी आम्ही आमच्या शेतकऱ्याकडनं तुम्ही ताब्यात घेतल्या, ॲक्विजिशन केलं, ॲक्वायर केल्या, जो अगोदर जे dp टाकले जातात, तीन तीन वेळ जर तुम्हाला dp revise करावा लागतो, याचा अर्थ तुम्हाला कुठलाही dp त्या वेळेमध्ये तुम्हाला विकसित करावा लागतो, डेव्हलप करावा लागतो. तो जर डेव्हलप नाही केला तर त्याचे मूळ अधिकार शेतकऱ्याकडे जातात, मूळ मालकाकडे जातात. आणि तुम्ही तीन तीन वेळेस करू शकत नाही, म्हणजे तीन तीन वेळेस ते अधिकार त्यांना गेलेत, म्हणजे इलिगलपणानं तुम्ही हे सगळा dp पुन्हा रिवाइज करताय. आणि मुळातच ह्या तुमच्या चुका आहेत, ह्या तुम्ही त्याच वेळेस जर डेव्हलप केल्या असत्या तर आता ही परिस्थिती निर्माण झाली नसती. त्यावेळेस जर केले तर आता ही जी लोकांची बांधकामं झाली किंवा ही बांधकामं होत असताना तुमच्याकडनं ज्या ज्या गोष्टी सहकार्य झालं, तुम्ही त्या त्यावेळेस सहकार्य करणार आणि परत तुमच्याच मनमानीप्रमाणे चुकीच्या पद्धतीनं, कारण तुम्ही वेळेत जर डेव्हलप केला असतं तर ह्या बाकीच्या गोष्टी झाल्याच नसत्या, हे बाकीचे बांधकामं झाले नसते, सर्वसामान्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात घरं ही पक्की घरे उभा राहिली नसती, मोठी इन्व्हेस्टमेंट तिथं झाली नसती. म्हणजे एकीकडं तुम्ही कायद्यानं तुम्ही वागत नाही, परंतु सर्वसामान्य नागरिकाला तुम्ही कायदा दाखवता, मुळात हेच बेकायदेशीर आहे.
प्रश्न अजून एक तोच राहतो की माध्यमातून ह्याच बातम्या पेरल्या जातात की हा हरकती कमी आल्यात, पण ज्या बातम्या पेरल्या जातात त्या जाणून बुजून पेरल्या जातात तशा आता हरकती कमी आल्या म्हणजे ते DP मध्ये बाधित आहेत. जरी 35 लाखाच्या आसपास लोकसंख्या असली तर DP मध्ये बाधित आहेत, त्याच लोकांनी हरकती दिल्या. 35 ते 35 लोक तर हरकती देणार नाहीत, यावर तुमचं काय मत?
बघा, हरकती किती आल्या याच्यापेक्षा कायदा काय सांगतो हे महत्वाचं असतं. हरकत एक जरी असेल आणि ती जर कायद्याला असेल, कायद्याला धरून असेल, जसं तुमचा dp तुम्हाला काय सांगतो म्हणजे नगर विकासचं किंवा ह्या प्राधिकरणाचं जे 1966चं जे कलम 127 सांगतं, तुमचा जर ताबा ज्या गोष्टीसाठी तुम्ही ज्या जमिनी म्हणजे घेतल्या त्या जर जमिनी वेळेत तुम्ही जर त्या डेव्हलप नाही केल्या तर त्या मूळ अधिकार त्या मालकाकडे जातात. हे स्पष्ट असताना म्हणजे तुम्ही त्या जर गोष्टी वेळेत केल्या असत्या तर ही आताची परिस्थिती निर्माण झाली नसती, लोकांना हरकती घ्यायचा प्रश्न निर्माण झाला नसता. विकास प्रत्येकालाच हवाय, परंतु तुम्ही कायद्यात वागत नाही आणि लोकांना बेकायदेशीर ठरवताय, हाच मुळात हा म्हणजे षडयंत्र आहे. आणि तुमच्या चुका झाकण्यासाठी आणि हा तुम्हाला हा जो dp तुम्ही तयार केलाय किंवा विकास आराखडा जो तयार केलाय अत्यंत हेतुपुरस्सर तयार केलाय तुम्ही. म्हणजे एकमेकाला तुम्ही वाचवण्यासाठीच, म्हणजे ह्याच्यातले मध्ये TDR चे घोटाळे असतील, याच्यातले तुमचे बिल्डरांना वाचवण्याचे प्रकार असतील, हे करण्यासाठी तुम्ही हा dp केलाय. त्याच्यामुळं स्वतःला वाचवण्यासाठी तुम्ही हा जो प्रयत्न करताय हे लोक हाणून पाडतील. त्याच्यामुळं हरकती किती आल्या याच्यापेक्षा तुम्ही किती बेकायदेशीरपणानं काम करताय आणि जनता प्रामाणिकपणानं आणि कायदेशीर असताना त्यांना कसं तुम्ही वेठी धरताय हा याच्यातला प्रश्न आहे.
म्हणजे तुम्ही तुमच्या चुका लोकांवरती थोपायचं काम तुम्ही करू नका. याचा अर्थ असा नाही की तुमच्याकडे हरकती कमी आल्या. हरकती कमी जरी आल्या असल्या तरी त्या कायदेशीर हरकती आहेत, याचा पण विचार झाला पाहिजे. त्याच्यामुळे सगळीच म्हणजे पूर्ण जनताच हरकत घेतील अशातला विषय नसतो. ज्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, ज्या ठिकाणी खरंच असा प्रश्न निर्माण झालेला आहे, तीच लोक हरकत घेऊ शकतात.
pimpri Chinchwad शहरामध्ये वेगवेगळ्या भागातून मोठमोठे आंदोलन झाले आहेत. आपल्या Thergaon मध्ये मला वाटतं हे तिसरं ते चौथं आंदोलन आहे. त्यापैकी दोन आंदोलनं तुम्ही यशस्वीरित्या पार केलेली आहेत. या व्यतिरिक्त Thergaon मध्ये इतरही आंदोलनं झालेली आहेत आणि pimpri Chinchwad शहरामध्ये तिकडे मोहननगरला सुद्धा मोठमोठे आंदोलन झालेले आहेत, महापालिकेवर मोर्चे काढलेले आणि विधानसभेमध्ये आमदारांनी मांडलेला प्रश्न दोन्ही आमदारांनी, याचा परिणाम म्हणून आता ह्या DP कालबाह्य झाल्या रद्द होऊन प्रॉपर्टी कार्ड मिळतील असं वाटतंय का परिणाम?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे महत्वाची एक गोष्ट सांगतो, ज्या याच महापालिकेचा जो चरोलीचा आणि आळंदीचा जो विषय होता कत्तलखान्याचा आणि तिथल्या टीपीचा, तो रद्द होऊ शकतो. आणि Thergaon, वालेकरवाडी, बिजलीनगर, चिंचोडीनगर ह्या भागातून दाट वस्तीतून लोक म्हणजे रस्ते टाकलेले, घरावरून रस्ते टाकलेले, हे कसं काय रद्द होऊ शकत नाहीत? एका महापालिकेमध्ये किंवा एकाच संस्थेमध्ये दोन न्याय वेगवेगळे असू शकत नाहीत आणि ते दिले पण नाही पाहिजे. त्याच्यामुळं हा DP तर रद्द झालाच पाहिजे, परंतु प्रॉपर्टी कार्ड घेतल्याशिवाय आमचा हा लढा थांबणार नाही, कारण आम्ही कायदेशीर आहोत. म्हणजे प्राधिकरणाचे अधिकार संपलेले असताना, प्राधिकरण बरखास्त झालेलं असताना सुद्धा तुम्ही जाणीवपूर्वक परत हे अधिकार प्राधिकरणाचे अनधिकृतपणाने ह्या आमच्या सर्वसामान्य नागरिकावरती लादण्याचा तुम्ही का प्रयत्न करत आहात आणि याच्या पाठीमागे कोण कोण आहे हे सर्व जनतेला माहीत झालेलं आहे. म्हणून या लोकप्रतिनिधींना मला सांगायचं आहे की तुम्ही प्रामाणिकपणानं लोकांना प्रॉपर्टी कार्ड दिले पाहिजेत, नाहीतर तुम्हाला येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमचा एकही उमेदवार आम्ही निवडून देणार नाही. ह्या सगळ्या सत्ताधाऱ्यावरती आम्हाला बहिष्कार टाकावा लागणार आहे आणि ती आम्ही भूमिका घेणार आहे, आम्ही घेतोय.
मी शिवाजी बिद्दार, चिंचोळी नगर वालेवाडीमध्ये राहतोय. स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळीच्या माध्यमातून गेले 2017 पासून आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन, मोर्चे वगैरे काढतोय. 2017 मध्ये वेगवेगळ्या मंत्र्यांना, वेगवेगळ्या आमदार, खासदार यांचे दरवाजे आम्ही झिजून त्यांच्यापर्यंत आमची समस्या मांडण्याचा प्रयत्न केला. पण ह्या लोकांना फक्त एकच करायचं आहे की लोकांच्या गरिबांच्या दाट वस्तीमधून रस्ते नेऊन छोटे मोठे आरक्षण टाकून लोकांना उद्ध्वस्त करायचं आणि लोकांना त्यांना रस्त्यावर आणायचं आहे. माझा या प्रशासनाला एकच प्रश्न आहे साहेब, ज्या दाट लोकवस्तीमधून 100 मीटरवर 100 फुटाचा मोठा रस्ता असून त्या रस्त्यावर तासी 100 वाहने सुद्धा जात नाही, त्याला पॅरलल तुम्हाला दुसरा मोठा रिंग रोड कशासाठी पाहिजे? जर समजा तुम्हाला एका 100 मीटरमध्ये दोन मोठे मोठे रस्ते हवे असतील तर तुमचं नियोजन काय? प्रशासनाने काय झोपेमध्ये हे नियोजन केलं का? प्रारूप विकास आराखडा म्हणजे काय? आराखडा बनवतं कोण? बरं, लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, यांनी सर्वांनी ह्याच्यावर काहीतरी विचार करून आराखडा बनवला असेल. मग हा आराखडा बनवत असताना 40-40 वर्षापासून लोक राहतात, तुम्ही त्यांना अनधिकृत म्हणताय. जर तो माणूस अनधिकृत असेल, तो नागरिक अनधिकृत असेल तर तुम्हाला त्यांचं मतदान चालतं. त्यांना तुम्ही पाणी, ड्रेनेज, लाईट, वीज हे सगळ्या सुविधा पुरवताय. त्यांच्याकडून टॅक्सेस घेताय वेगवेगळ्या प्रकारचे. एक एक नागरिक 50-50 हजार रुपये वार्षिक टॅक्स भरतोय. मग ह्या लोक तुम्ही अनधिकृत म्हणताय, मग ह्यांचा टॅक्स अधिकृत कसा झाला? तुम्हाला जर यांच्या घरावरून किंवा यांच्या छोट्या मोठ्या घरकुलावरून वेगवेगळे आरक्षण टाकायचेच होते तर मग तुम्ही यांना पहिली वीटच का रचू दिली? जेव्हा लोक तुमचे अधिकारी फिरतात, तुमचे छोटे मोठे निरीक्षक फिरतात, लोकांकडून छोटे मोठे चिरीमिरी पैसे घेऊन त्यांना महिन्यात तुमचं बांधकाम उरका, 15 दिवसात तुमचं बांधकाम उरका, हे असेच हेच सांगणारे लोक, आणि तेच लोक परत येऊन सांगतात इथं बांधकाम चालू आहे, इथं पाडापाडी करा, इथं हे करा, रिपोर्ट देणारे तेच. म्हणजे हे सगळं तालिबानी सरकार आहे असं माझं स्पष्ट मत आहे. जर तुम्हाला सर्वसामान्याचा कळवळा नसेल, सर्वसामान्यांना न्याय द्यायचा नसेल तर मग तुम्ही सर्वसामान्याचे मतं कशाला घेताय? तुम्ही मतं पण घेऊ नका ना. जर अनधिकृत मत असतील तर त्या एरियात तुम्ही मतदान मागायला येऊच नका. आता यापुढे आम्ही खूप सहन केलंय. आता कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही प्रतिनिधीला आम्ही आमच्या कॉलनीमध्ये, आमच्या एरियामध्ये, आमच्या प्रभागामध्ये फिरू देणार नाही.
म्हणजे तुमचा थेट सवाल असा आहे की बांधकाम जर अनधिकृत आहेत तर तिथली मतं कसं काय अधिकृत म्हणून घेतात?
अगदी बरोबर आहे ना साहेब. अनधिकृत तुम्ही आम्हाला अनधिकृतचा ठप्पाच मारलाय आमच्या कपाळावर, मग आमचे मतदान तुम्हाला कसे अधिकृत होतात? तुम्ही आमच्या एरियामध्ये येऊन मीटिंग घेता, सभा घेता, लोकांचा गैरसमज पसरवता लोकांमध्ये की हे होणार नाही, रिंग रोड होणार नाही किंवा आरक्षण होणार नाहीत, हे फक्त प्रशासनाने लोकप्रतिनिधीला किंवा आता लोकप्रतिनिधी नाहीत म्हणा, पण जे आहेत ते आमदार खासदार त्यांना विश्वासात न घेता हा जर आराखडा बनवणार असेल, हे तुम्हाला किंवा सर्वसामान्याला पटण्यासारखी बाब आहे का? कुठला असा अधिकारी आहे की लोकप्रतिनिधीला न विचारता, त्यांचे मत न जाणून घेता कुठलाही आराखडा बनवू शकतो का? जर समजा असा आराखडा बनवलाच असेल तर तुम्ही आम्हाला हरकती मागवता. आज 50,000 पेक्षा जास्त हरकती पालिकेमध्ये आलेल्या आहेत. मग जर तुम्हाला आमच्या हरकती मागवायच्याच होत्या तर मग भोसरीचा कत्तलखाना असेल, चरोलीचा DP असेल, शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी अगदी स्टेजवरून 2 मिनिटांमध्ये निर्णय दिला की हा DP आम्ही रद्द करू, आणि पुढच्या तासामध्ये आयुक्तांनी त्याचा GR काढला रद्दचा. म्हणजे एकाच शहरामध्ये साहेबांना, धनराज पाटील साहेबांनी बोलल्याप्रमाणे एकाच शहरात 2 विधानसभेमध्ये 2 वेगळे न्याय कसे असू शकतात?
त्यांचं मत अधिकृत आणि आम्ही अनधिकृत हे कशावरून बरे ठरवणारे कोण? म्हणून यापुढे जर ह्या लोकांनी आमचा विचार नाही केला तर आम्हाला त्यांचा विचार नक्कीच करावा लागेल. आणि यापुढे जाऊन मी सांगतो की एकाही लोकांना, एकाही लोकप्रतिनिधींना आम्ही त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्येच फिरायला प्रतिबंध करू.
यात तुमच्या मुद्द्याला धरून एक राजकीय प्रश्न आहे. भोसरी सरोलीचा DPचा विषय असेल, तिथल्या आमदारांचं मुख्यमंत्री ऐकतात, मग आपल्या चिंचवडच्या आमदाराचं ऐकत नाही का? काय म्हणायचं?
तोच प्रश्न जनतेला पडलेला आहे. मग ह्याचा अर्थ काय होतो की हे आमदार विधानसभेचे सदस्य नाहीत का? लोकप्रतिनिधी नाहीत का? लोकांनी त्यांना मतदान केलं नाही का? का ते कॅपेबल नाहीत? ह्याचा अर्थ सरळ आहे ना की तुम्ही मनातून तो विषय मांडतच नाही, तुम्ही मार्गीच लावत नाही. त्याच तुमच्या जेव्हा भोसरीमध्ये कार्यक्रम झाला, मुख्यमंत्री आले होते, त्याच सभेमध्ये इथले लोक आमदार पण होतेच ना. मग महेश दादा त्यांचा प्रश्न मांडू शकतात, तर इथले विद्यमान आमदाराला प्रश्न मांडा काय प्रॉब्लेम होता, काय अडचण होती? त्यांना लोकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत का? त्यांना लोकांना घर पाडून त्यांना रस्त्यावरच आणायचं आहे का? हा आमचा त्यांना स्पष्ट प्रश्न आहे.
महत्वाचा एकच विषय आहे की अनधिकृत बांधकाम का होत आहे याच्या मुळाशी या प्रशासनाने गेलं पाहिजे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की जर या लोकांनी आम्हाला म्हणजे प्रशासनाने आम्हाला जर प्रॉपर्टी कार्ड दिले, आम्हाला कुणालाही अनधिकृत बांधकाम करायची वेळ येणार नाही. रितसर परवानगी घेऊन बांधता येतील, परंतु तुम्ही एकीकडे प्रॉपर्टी कार्ड द्यायचं नाही, एकीकडनं आमचे रस्ते बंद करायचे समोरचे. जिथं लिगल आमची इच्छा असताना सुद्धा लिगल आम्हाला बांधता येणार नाही, म्हणून आमच्या प्रॉपर्टी आम्ही तशा तर ठेवू शकणार नाही, आम्ही घेतलेले प्लॉट तसे तर ठेवू शकणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला ना इलाज असतो आम्हाला बांधकाम करावं लागतंय. म्हणून माझं प्रशासनाला सांगणं आहे, एकीकडे तुम्ही ना इलाज असतो प्रॉपर्टी कार्ड न दिल्यामुळं, मालकी हक्क न दिल्यामुळं आम्हाला ना इलाज असतो बांधकाम करावं लागतं अनधिकृत, आणि तुम्ही ते बांधकाम केलं असताना परत त्याला अनधिकृत बांधकाम म्हणून तुम्ही कारवाई घेता. म्हणजे ही प्रक्रिया तुम्ही पूर्ण केली पाहिजे. म्हणजे दोन पावलं तुम्ही घेतले तर चार पावलं आम्ही पुढे येऊ शकतो. ही प्रक्रिया प्रशासनानं पुढे येऊन केली पाहिजे आणि इथल्या लोकप्रतिनिधी खरं म्हणजे मनावर घेऊन हा विषय केला पाहिजे. परंतु यांना हा प्रश्न सोडवायचा नाही, हा प्रश्न कायम जुलवत ठेवायचा आहे, इथल्या कायम लोकांना वेठी धरायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे इथल्या प्रॉपर्ट्यावरती याच लोकांच्या लोकप्रतिनिधींचे आणि त्यांच्या बगलबच्च्यांचे, त्यांच्या बिल्डरांच्या नजरा येतात,
आर्थिक संबंध आहे,
हे आर्थिक सगळे हित संबंध आहेत. त्याच्यामुळे हा सगळा लोकांना वेठी धरायचं काम चालू आहे. त्याच्यामुळे सगळं लक्षात आलंय. त्याच्यामुळं आम्हाला ह्या लोकप्रतिनिधींना कुठे बसवायचं आणि कसं बसवायचं आता आमची त्याच्यावरती आमची आखणी चालू आहे.
आता तुमची भूमिका आहे, जोपर्यंत DP रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सोडणार नाही.
जोपर्यंत DP रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पद्धतीनं मागे हटणार नाही. एवढंच नाही, याच्यापेक्षा आणखी तीव्र आंदोलन काय करता येईल त्याच्यावरती आम्ही निर्णय घेतोय. परंतु एवढा आहे, जोपर्यंत DP रद्द होत नाही तोपर्यंत याच्यापेक्षा अत्यंत तीव्रात तीव्र आंदोलन आम्ही करू. म्हणून शांततेनं आम्ही हे जे आंदोलन चालू केलंय याचा अर्थ असा नाही की आम्ही शांत आहे.
प्रॉपर्टी कार्ड पण.
आम्ही महात्मा गांधींच्या विचारांना जरी चालणार असो तरी भगतसिंग सुद्धा आमच्या, त्यांचा सुद्धा विचारांचा प्रभाव आमच्यावर आहे. म्हणून भगतसिंगाचे सुद्धा विचार आम्ही घेऊन त्या सुद्धा मार्गाने आम्ही चालतो. हे आम्हाला आता प्रशासनाला ठणकावून सांगायचं.
सर, Thergaon असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत राजकीय नेत्यांकडून किंवा विशेषतः सत्ताधारी सामाजिक कार्यकर्त्यांकडून की Thergaon आंदोलन करत असताना Thergaon चा DPचा मुद्दा असताना वेगवेगळ्या भागातील लोक इथं गर्दी करण्यासाठी जमवतात का, यावर तुमचं काय मत आहे?
नाही, असं काय नाही की Thergaon करण्याचं कारण एकच आहे की मागच्या 8 दिवसामध्ये साहेब बऱ्याच घरावर कारवाई झालेली आहे. आता DPचा प्रश्न हा वेगळा आहे, आरक्षणाचा प्रश्न वेगळा आहे. एवढे आंदोलन मोर्चे होत असताना तर परत तुम्ही कारवाई करताय. काल 8 लोकांच्या 8 घरं पाडली ग प्रभागामध्ये. आणि ह्या Thergaon किंवा वाल्हेकरवाडी किंवा चिंचोडीनगर किंवा हा असा काही प्रश्न नाही, प्रश्न सगळ्यांचा एकच आहे.
सगळ्याचा प्रश्न एक आहे.
आता मी चिंचोडीनगर वाल्हेकरवाडीतून आलोय, Thergaon मध्ये आहे म्हणजे फक्त एका Thergaon प्रभागाचा विषय नाही ना.
Thergaon काही विरोधकांचा ह्याच मत आहे की तुम्ही गर्दी जमवण्यासाठी वालेकरवाडीचे लोक का आणताय, याच्यावर तुमचं मत काय?
फूट पाडण्याचा प्रयत्न आहे.
वाल्हेकरवाडी किंवा Thergaon किंवा चिंचोडीनगर किंवा काळेवाडी कुठल्याही प्रभागातले जे कोणी विरोधक असतील ते विरोधक अनधिकृत नसतील किंवा त्यांच्या घरावरून DP जात नसेल, त्यांच्या घरावर कुठलं आरक्षण नसेल. पण हा विषय हा सगळ्या पूर्ण शहराचा आहे आणि पूर्ण शहरातील लोक आहेत ते. असं वैयक्तिक इथं येऊन आम्हाला स्टंटबाजी करायचा काही विषय नाही. ते जे कोणी विरोधक असतील ते विरोधक नसून ते जाणून बुजून केलेला एक प्लान आहे. प्रत्येक एरियातले लोकांनी एकत्र येऊन प्रशासनाच्या आणि या लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलं पाहिजे. त्यामध्ये कुठल्याही एरियाचं किंवा कुठल्याही एक कॉलनीचा विषय नाही हा, तर पूर्ण शहराचा विषय आहे. आज तुम्हीच म्हणताय ना 50,000 30 लाख लोकांच्या अगेन्स्ट 50,000 हरकत गेलेले आहेत. पण हे 50,000 हरकती देणारे कोण आहेत? ते सर्वसाधारण लोकच आहेत ना, पण वेगवेगळ्या भागातले पूर्ण शहरातून गेलेल्या हरकती आहेत.
वेगवेगळ्या भागात.
एका Thergaon किंवा एका वालेकरवाडी किंवा एका चिंचोडीनगरमधून गेल्या हरकती नाही ते. असा काही विषय नाही. ते एक निगेटिव्ह पसरवण्याचा एक डाव आहे तो. कुठल्याही आमच्या अशा हे नाही की ह्या एरियामधून त्या एरियामधून किंवा इथंच.
आमची संघटना एक आहे.
हा, पण ही संघटना फक्त एका पर्टिक्युलर एरियापुरती लिमिटेड नाही ना, पूर्ण शहराची संघटना आहे. म्हणून ह्या संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागातून लोक येऊन इथं आंदोलन करतात. मग ते pimpri Chinchwad महानगरपालिकेवर गेलो होतो तेव्हा पण पूर्ण शहरातले लोक होते. आम्ही पदयात्रा काढली, संवाद यात्रा, तेव्हा पण पूर्ण शहरातले लोक होते. असं नाही की एकंदरीत फक्त एकाच एरियापुरतं लिमिटेड आंदोलन आहे असं नाही. या प्रारूप विकास आराखडा ज्या ज्या लोकांना नको आहे, ज्या ज्या लोकांचं यामध्ये नुकसान होतं, त्यांचं आर्थिक नुकसान होतं, त्यांना रस्त्यावर यावं लागतो, या सर्व लोकांना माझं आव्हान आहे की आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, या उपोषणामध्ये सहभागी व्हावं आणि प्रशासनाला आपली एकजुटीची ताकद दाखवून दाखवावी.
जय जिजाऊ, जय शिवराय.
छावा मराठा महायुवा संघाची मी पुणे जिल्हा पश्चिमचे अध्यक्ष. सर, मला एक म्हणायचं आहे की चिमणी जशी आपल्या पिलांसाठी घर बांधते, जशी ती सगळ्या गोष्टीवरनं ती सगळ्या गोष्टी जमा करते, तसं नागरिकांचं मला असं एक मत माझं आहे की सगळे जे नागरिक आहेत आपले, जे सर्वसामान्य लोक आहेत, ती लोक आपल्या परिवारासाठी कुठून कसं घर बांधतात, कसं लोन काढतात, कशा सगळ्या बाजूने हे करतात, ते सगळं लोन काढून कसं घर बांधतात, त्यांचा संसार कसा बसवतात, ते सामान्य नागरिकांचा प्रश्न आहे. मला मुख्यमंत्र्यांना मला आवाहन करायचं आहे की जे बी DP road त्यांनी काढलेला आहे, त्यांनी कॉलन्यांमधून जे रोड टाकलेले आहेत, त्यांनी DP road टाकलेला आहे, ते कॅन्सल करावे. आणि हा जो आम्ही संघटनेमार्फत आम्ही जो आम्ही मोर्चा आंदोलन आम्ही केलेलं आहे ते आम्ही असंच चालू ठेवणार आहेत आणि आम्ही ह्या गोष्टीमध्ये बिलकुल कुठेही थांबणार नाही आहेत. आम्ही आव्हान करतो की मुख्यमंत्र्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही जो बी हा षडयंत्र रचलेला आहे त्याच्यामध्ये तुमचा सहभाग 100% असेल. तुम्ही काय प्लॅन केले आम्हाला काही माहिती नाही, पण आम्ही जो लढा लढतोय तो आम्ही लढणार आहोत. आम्ही सगळ्यांना आव्हान करणार आहेत की सगळ्या जे सामान्य नागरिक आहेत त्यांनी आंदोलनामध्ये जरूर जरूर सहभागी व्हावं असं आम्ही त्यांना आवाहन करतो. आम्ही
मी प्रमोद शिंदे, Thergaonचा रहिवासी आहे. आज या ठिकाणी आम्ही स्वाभिमानी घर बचाव समितीच्या वतीने साखळी आंदोलन करत आहे. साखळी आंदोलन यासाठी करत आहे की आमच्या पिंपरी चिंचवडवर जो नवीन विकास प्रारूप आराखडा तयार केलेला आहे तो चुकीचा प्रारूप आराखडा तयार केलेला आहे. कारण की येथे Thergaonमध्ये खूप दाट लोकवस्ती आहे. त्या दाट लोकवस्तीवरून का आयुक्तांनी किंवा आयुक्ताच्या मागे असणाऱ्या काही राजकीय लोकांनी तो दाट लोकवस्तीहून 24 मीटर रोड असो आणि 30 मीटर रिंग रोड जो शहरामधनं फिरलेला आहे, pimpri Chinchwad शहरामधनं फिरलेला आहे, तो रोड रद्द करण्यासाठी आज आमचं इथं साखळी उपोषण आंदोलन चालू आहे. आणि आम्ही आमच्या घराचे प्रॉपर्टी कार्ड मिळाल्याशिवाय, हे DP ring road रद्द झाल्याशिवाय आमचा लढा थांबून देणार नाही. आणि जे काही हे सरकार लोकांना वेठीस धरून असे म्हणजे निवडणुका जवळ आल्यावर हे अशा प्रकारचे जे प्राधिकरणाचे प्रश्न असो, काय म्हणजे काही कालापूर्वी प्राधिकरणाच्या प्रश्नावर हे राजकारण करत होते, आता DP ring रोडच्या प्रश्नावर राजकारण हे आणतायत. त्याच्यानंतर अनधिकृत घरांचे म्हणजे काही अनधिकृत घरं होत आहेत, ते कशामुळे होत आहेत याचं सखोल तपास करत नाही. कारण की जर आम्हाला आमच्या घराचे प्रॉपर्टी कार्ड जर मिळाले तर आम्ही अनधिकृत घरे मुळात बांधणार नाही, कारण की प्रॉपर्टी कार्डच्या हिशोबाने आम्ही ते जे नियमावली आहे त्यामध्ये घरं बांधू, पण आम्हाला महत्वाचं प्रॉपर्टी कार्डच मिळणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आमदाराने आमच्यासाठी भांडावा, फक्त कैवाळा दाखवण्यासाठी भांडावा नाही, तर ते एकदम ठोस भूमिका घेऊन लक्षवेधीमध्ये भांडावा. औचित्याच्या मुद्द्यामध्ये भांडून त्याला उत्तर दिलं जात नाही, एवढं तर मला कळतं. मी एक सामान्य नागरिक आहे, पण मी बघतो काय, मला एक थोडंफार नॉलेज आहे कायद्याचं, कारण की आम्ही पण संविधानाला मानणारे लोक आहोत आणि संविधानाला मानणारे लोक असल्यामुळे आम्हाला औचित्याचा मुद्दा कळतो, लक्षवेधी कळती आणि लक्षवेधी लावल्यानंतर त्या लक्षवेधीमध्ये संबंधित मंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे, ती गोष्ट पटलाव आली पाहिजे आणि तेव्हा आमचा प्रश्न मार्गी लागू शकतो, ना की औचित्याच्या मुद्द्याहून प्रश्न मार्गी लागणार आहे. कारण की आज जे काही चाललेलं आहे ते राजकारण त्यांनी बंद करावा आणि रिंग रोड DP road हा रद्द व्हावा. रिंग रोड मुळामध्ये शहराच्या सर्व शहराच्या म्हणजे pimpri Chinchwad शहराच्या बाजूने फिरलेला रोड असल्यामुळे आमच्या सोबत अनेक गावातील नागरिक सहभागी होत आहेत. वाल्हेकरवाडी, राटणी, वाकड आणि ह्या सर्वांना सोबत घेऊन आम्ही हा लढा यशस्वी करणार म्हणजे करणार आणि आमचे प्रॉपर्टी कार्ड मिळवणार. त्याच्यासाठी सर्व लोकांनी संघटित होणं गरजेचं आहे pimpri Chinchwad शहरातल्या, कारण की रिंग रोड DP road हा फक्त Thergaon पुरता मर्यादित नाहीये, हा शहरावर pimpri Chinchwad शहरावर झालेला विकास आराखडा आहे. त्यामुळे सर्व जे बाधित नागरिक आहेत त्यांनी ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं हे त्यांना मी आवाहन करतो. आणि ह्याच्या मागं जे म्हणजे आयुक्त किंवा प्रशासनाचं नाव घेऊन जे राजकारण करतात त्यांच्या मागं लपून, त्यांना पण आवाहन करतो की तुम्ही जोपर्यंत आम्हाला प्रॉपर्टी कार्ड देत नाही, रिंग रोड रद्द करत नाही, DP road रद्द करत नाही, तोपर्यंत आम्ही तुमच्या दारात येणार नाही आणि तुम्ही आमच्या दारात येऊ नका. प्रश्न मार्गी लावल्या.
अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, अरे DP रद्द झालाच पाहिजे, अरे DP रद्द झालाच पाहिजे, प्रॉपर्टी कार्ड मिळालंच पाहिजे, अरे प्रॉपर्टी कार्ड मिळालंच पाहिजे. जय जिजाऊ, जय जिजाऊ. अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे आयुक्ताचं करायचं काय? अरे आयुक्ताचं करायचं काय? सर्वसामान्य नागरिकांच्या घरावर का बुलडोजर चालवणाऱ्या आयुक्ताचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़े हैं, जीते हैं, लड़े हैं, जीते हैं। हम सब एक है। छत्रपती शिवाजी महाराज की जय। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो।
आपल्या शहरातील वेगवेगळ्या नागरिक समस्या असतील, वेगवेगळे इव्हेंट असतील, वेगवेगळ्या घटना घडामोडी असतील, याचं अचूक वार्तांकन Sangava News वरती आपण पाहत आलेले आहात. आपल्या परिसरातील घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava. Sangava news network केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करत आहे. Sangava न्यूजच्या प्रभावानं लोकांच्या समस्या सुटतात तेव्हा लोकसेवा घडली असं समजून आमच्या प्रयत्नांना यश आलं असं म्हणता येईल. यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी Sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर आपला Sangava जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी व जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत राहू. Sangava मित्र म्हणून न्यूज व्हॅल्यू असलेली पुराव्यानिशी माहिती Sangava न्यूजच्या 8263083329 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. Sangava मित्र म्हणून आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय Sangava मित्र असं टाईप करून पाठवा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.